5000 मतांपेक्षा जास्त मतांनी जो आहे यावल शहरामध्ये आपण विजय झालेला इकडे बघून राहिलो आहोत. हा खरं तर संदेश जो आहे तो यावलकरांनी एका तीव्र विचारधारेला दिलेला आहे. आज सकाळीच सुमारे 10 वाजेला जिल्हाभरातील बहुतांश नेत्यांनी, भारतीय जनता पार्टीच्या बहुतांश नेत्यांनी अशा प्रकारची टीका टिप्पणी केली होती की महाविकास आघाडीचं एक खातंसुद्धा उघडणार नाही. पण अतुलदादांच्या माध्यमातून, छायाताईंच्या माध्यमातून, शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही या भारतीय जनता पार्टीला एक सडेतोड उत्तर यावल शहरातून दिलेलं आहे. पण फक्त उत्तर विरोधासाठी नाही, उत्तर जनतेसाठी दिलेलं आहे की कुठेतरी तीव्रवाद जो आहे, कुठेतरी कट्टरपंथीवाद जो आहे तो थांबला पाहिजे आणि जनतेचं भलं करण्यासाठी लोक जी समोर येत आहे ती आली पाहिजे. या विचारधारेने महाविकास आघाडी पुढे जात आहे आणि येणाऱ्या काळात सुद्धा आम्ही शिवसेना पक्ष असेल, राष्ट्रवादी पक्ष असेल आणि काँग्रेस पक्ष असेल, हे तीनही पक्ष यावल शहराच्या भल्यासाठी, यावल शहरामध्ये चांगल्या कामं करून घेण्यासाठी अहोरात्र मेहनत करू आणि आलेले सर्व निवडून आलेले सर्व नगरसेवकांना सुद्धा लागेल तितकं पाठबळ आम्ही देण्याचा प्रयत्न करू, एवढंच या माध्यमातून सांगतो आणि निवडून आलेल्या सर्व उमेदवारांना माझ्या मनस्वी शुभेच्छा इकडे देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.